Mahaparinirvan दिनानिमित्त शिवाजी पार्क येथे अ, अ, सर्व अ, अनुयायी अनुयायी आहे ते एकवटलेले आहेत. एकंदरीत त्यांचे सगळे देखभाल करण्यासाठी एस एस डी म्हणजे अ, समता सैनिक दल ही उपस्थित आहे. एकंदरीत अ, सर काय सांगाल, किती लोकसंख्या आहे, कशा पद्धतीने प्रेशराईज होत आहे, काय काय नियोजन आहे, काय सांगाल?
अ, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखोचा जनसमुदाय प्रत्येक वर्षी इथे येतो आणि वर्षानुवर्ष त्याच्यामध्ये ही गर्दी वाढत चालली.
हम्म.
त्याच्यामध्ये त्यांच्या सेवेसाठी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी एकोणीसशे सत्तावीसला समता सैनिक दलाची स्थापना मार्च चौदा तळ्यात सत्याग्रहाच्या वेळेला केलेली होती. तेच हे समता सैनिक दल आहे जे आता या महान एकोणसत्तर महापरिनिर्वाण दिनानिमित्त साडेचार हजार अधिकारी आणि अकरा हजार सैनिक हे इथे तैनात केले, जे अख्ख्या Maharashtra तून इथे निशुल्क सेवा देण्यासाठी येतात. की ही जी मंडळी आली ही सगळे आपलेच आहेत, ते हे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेत, ज्यांचा त्रास इतरांना होऊ नये आणि सगळी व्यवस्था सुरळीत पार पडावी म्हणून भारतीय बौद्ध महासभेने ज्यांच्या अंतर्गत हे समता सैनिक दल चालतं यांनी अकरा हजार सैनिक आणि साडेचार हजार अधिकाऱ्यांची नियुक्ती इथे केलेली आहे.
एकंदरीत हा म- हे- हा सर्व मॉब पाहता आता म्हणजे आपण आता लेटेस्ट एक उदाहरण पाहूयात. आता मॉब पाहता अ, काही लोक इथं गात होते आणि गाता गाता त्याच्यावरून थोडंसं हे झालं आणि थोडं मिसकम्युनिकेशन होणार होतं, पण त्यात तुम्ही तो सावरलात आणि दोन्ही गटाला समजूत घालून मग परत हे कशा पद्धतीने ह्यांना हँडल करावं लागतं, काय सांगाल तुम्ही?
यांना प्रेमानेच बोलावं लागतं, पण कसं आहे ना, आता समाज माझाच आहे, मी समाजाचाच आहे, पण काही असतात की जे फक्त त्यांना जो दिवस असतो त्याचं महत्व कळत नाही. चौदा एप्रिलला तुम्ही गा, बाबासाहेबांचा जन्म झाला, आनंदाचा दिवस होता, पण आज महापरिनिर्वाण दिन आहे, ते या जगातून निघून गेले, आपल्यातून गेले, तर हा दुःखाचा दिवस आहे. तर हा शांततेतच पार पडला पाहिजे हीच आमची अपेक्षा असते. म्हणून आम्ही, तुम्ही बघितलं असेल की या पूर्ण परिसरामध्ये यावेळेस कॅसेट्सवाले जे विकणारे असतात, जे टेप लावतात, आवाज करतात, ते नाहीये, हॉकर्स नाहीये, कुठेच नाही, नाही ठेवलं का तर शांततेतच अभिवादन हे झालं पाहिजे, हाच प्रयत्न असतो. कारण एवढ्या लोकांना सांभाळायचं म्हणलं समता सैनिक दलावर आणि मुंबई पोलिसांवर खूप मोठं प्रेशर असतं,
आता एकंदरीत आपण बघितलं तर शिवाजी पार्क आतमध्ये आणि त्याच्या बाहेरही गर्दी खूप आहे आणि अ, त्यासोबतच इथे राहणारे परिसरातील लोक खूप आहेत.
खूप आहे.
म्हणजे उद्या जाऊन उद्या काही लोक कमेंट करतात की अ, की किती कचरा केला, घाण किती केले, ह्याच्यावरती कसं टॅकल करतात काय?
करतात. अधिकारी आणि सैनिकांचे तुकडे दिलेले, ते त्या त्या विभागाचे तेवढ्या एरिया ते बघतात. जसं माझ्याकडे विभाग बारा आहे, बारा हा पूर्ण सम-, तुमचं शिवाजी पार्क मैदान, रेल्वे स्टेशन आणि आजूबाजूचा परिसर हा आमच्याकडे, आमच्याकडे असे चार अधिकारी आहेत, दोन मेजर आहेत आणि बरीच, अ, सैनिकांची संख्या की आमचं एकच काम आहे की फिरत राहायचं आणि लोकांना कुठे अडथळा होणार नाही. हॉकर जर बसले तर येणार जाणार अनुयायांना त्रास होतो तो होऊ द्यायचा नाही, एवढंच आम्ही काम बघतोय.
एकंदरीतच हे एस एस डीचे विकास आहिरे सर यांच्यासोबत आपण संवाद साधला साधला आहे. त्यांनी त्यांच्या कशा पद्धतीने त्यांचं नियोजन आहे या संदर्भात हा संवाद होता. अ, कॅमेरामॅन आदेश कृष्णा कोलपटे, Max Maharashtra, मुंबई.